सहकाराचा महामेरू, जनमानसांशी बहुत आधारू, कर्मसामर्थ्याशी एकनिष्ठ श्रीमंत कर्मयोगी, कर्मयोगी हे ब्रीद खरोखर सार्थ ठरवणारे पंढरीतील सहकार संत श्रीमंत सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांच्या चतुर्थ पुण्यस्मरण दिनानिमित्त आज पंढरपूर येथील रामकृष्ण हरी तसेच गोपाळपूर या ठिकाणी असलेले वृद्धाश्रम येथे पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दगडू नारायणराव धोत्रे व मित्रपरिवार यांच्या वतीनं मिष्टान्न भोजनाचं आयोजन केलं गेलं होतं. तसं पाहता धोत्रे यांची परिचारक कुटुंबाशी जोडलेली नाळ आजही एकनिष्ठ कायम असल्याचं दिसून येतं. स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्यापासून एकनिष्ठ असून आज तागायत जिथं परिचारक तिथं धोत्रे परिवार हा जणू काही एक समीकरणच बनलं गेलंय. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक वामन तात्या बंदपट्टे, सुनील वाळुजकर, सत्यजित मोहोळकर, संग्राम अभ्यंकर, गणेश पवार, तुळजाराम बंदपट्टे, लाला शिंगाडे, शंकर पाथरूट, प्रभू बंदपट्टे, दत्ता मामा धोत्रे व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुनील वाळुजकरसह अनेक मान्यवरांनी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यां- त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला.
पंढरपूर तालुक्याचे माजी आमदार, तुमच्या आमच्या सर्वांचंच श्रद्धास्थान असलेले कैलासवासी सुधाकरपंत परिचारक साहेब यांचा आज चौथा पुण्यस्मरण आहे. आजच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण बघतो की प्रत्येक वर्षी पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष माननीय दगडूअण्णा धोत्रे साहेब, वामन तात्या बंदपट्टे माजी नगराध्यक्ष, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माझे मित्र आणि पक्षनेते माननीय अ, अभ्यंकर सा अभ्यंकर मेंबर, आमचे सत्यविजय मोहोळकर पत्रकार, दत्तमामा धोत्रे आणि सर्व मित्रमंडळी, आम्ही गेले चार तीन चार वर्ष झालं दगडूअण्णांच्या माध्यमातून या ठिकाणी मिष्टान्न भोजन देत असतो. आज आपल्याला माहीत आहे की पुण्यस्मरण जरी मोठ्या मालकांचं असलं, त्यांचे केलेलं कार्य आपण कधीही विसरू शकत नाही. आणि आज पुण्यस्मरण करत असताना आपण त्यांची आठवण म्हणून तुम्हाला सगळ्यांना मिष्टान्न देतोय, पण त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते कधीही विसरणार नाही. माणूस मेला की विसरतो असं म्हणतो आपण, परंतु माणसानं केलेलं काम जे कार्य आहे ते माणूस जोपर्यंत त्या प्रत्येक माणसाच्या घरात आहे, हृदयात आहे, तोपर्यंत ते कधीही विसरू शकत नाही. म्हणून अशा मोठ्या मालकांच्या या अ, चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त आमच्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन. आणि आपल्याला माहीत आहे की दगडूअण्णा धोत्रेंच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी माजी नगराध्यक्ष माननीय नारायण धोत्रेंच्या सुद्धा या का प- पुण्यस्मरणानिमित्त असेल, जयंतीनिमित्त असेल, आपण या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो. तुम्ही सर्व या जी काही ज्येष्ठ मंडळी आहेत ते सगळे मिष्टान्न या ठिकाणी घेत आहेत, ते केवळ आमच्या माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रेमुळं आपण या ठिकाणी आम्ही येतो. ही सेवा करण्याची संधी खरं तर त्यांच्यामुळं मिळते. त्यामुळे मी आमच्या सगळ्या ग्रुपच्या वतीनं, आमच्या सगळ्या मित्रमंडळाच्या वतीनं दगडूअण्णा धोत्रेंचंच या ठिकाणी आभार व्यक्त करीन की हे कार्य कर राबवत असताना ह्या राबवण्याच्या मागची भूमिका ती नेहमी स्पष्ट असते. की एक समाजकारण घेऊन ते काम करतात आणि त्यांच्या या कामाला मी या ठिकाणी सॅल्यूट करतो. धन्यवाद.
आपल्या पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय मोठे मालक यांचा आज चौथा पुण्यस्मरण दिन आहे. त्यांना जाऊन चार वर्षे झाली आणि या पुण्यस्मरण दिनानिमित्त पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रे, त्यांचे बंधू दत्ताशेठ धोत्रे व त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी, त्यांच्या मित्रपरिवारांनी आजचा हा मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम आज इथे ठेवलेला आहे. आपल्या सर्व वृ- वृद्ध लोकांकडून या पुण्यस्मरण दिनानिमित्त आशीर्वाद लाभावेत हा एकमेव हेतू या अन्नदाना पाठीमागचा आहे आणि आपण आज हे मिष्टान्न भोजन करून आशीर्वाद द्यावेत एवढंच मी तर विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हे श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक साहेब यांचा चौथं पुण्यस्मरण आहे. त्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी आपल्या वृद्धाश्रमाला माजी नगराध्यक्ष व आमचे मार्गदर्शक दगडूअण्णा धोत्रे व दत्तामामा धोत्रे मित्र परिवार यांच्यातर्फे मिष्टान्न भोजन ठेवण्यात आलेलं आहे. आपल्या सर्व वृद्ध मातापित्यांचे आशीर्वाद कायम असे त्यांच्या सर्व आमच्या मित्रपरिवारावरती, कुटुंबावरती राहावेत एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या मालकांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो.